महाराष्ट्राचा विकास आणि देशाचा विकास हाच अजेंडा आहे.
तुम्ही या बाजूला या, मी तुम्हाला सांगतो कसा हात टाकायचा. हा, असा हात टाका, असा ठेवा खाली.
तिथे बैठकीमध्ये महाराष्ट्राने केलेले प्रकल्प, महाराष्ट्राने घेतलेले ऐतिहासिक निर्णय आणि त्याचबरोबर भविष्यात जे आपण हाती घेतलेले प्रकल्प आणि जे काही फाईव्ह ट्रिलियन डॉलरचं आदरणीय प्रधानमंत्रींचं जे स्वप्न आहे त्याला पूरक असं वन ट्रिलियन डॉलर महाराष्ट्राचा गोल अचीव करण्यासाठी जे प्रकल्प आम्ही सुरू केले त्याची देखील चर्चा यामध्ये होईल.
हा बस.
एकंदरीत विक विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस यावर चर्चा होईल.
पाया पायाभूत पायाभूत प्रकल्पांवर जास्त जोर होता. पायाभूत प्रकल्पांवर सगळं तुमचं लक्ष.
पायाभूत इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. पायाभूत सुविधा प्रकल्प जसं अटल सेतू आहे, समृद्धी मार्ग आहे, कोस्टल हायवे आहे, मेट्रो आहे, हे सगळे प्रकल्प आपले सुरू आहेत आणि पूर्ण मो महाराष्ट्रामध्ये आपण ॲक्सेस कंट्रोल ग्रीड करतो आहे. त्यामुळे पायाभूत सुविधांवर आपण खूप जास्तीचे लक्ष दिलेलं आहे आणि त्यामुळे त्याची चर्चा होईल. आज नीति आयोग की बैठक में विकसित भारत दो हज़ार सैंतालीस के विषय पर आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के अध्यक्षता पे चर्चा होगी. maharashtra के विकास के बारे में भी चर्चा होगी, केंद्र सरकार के सहयोग के बारे में चर्चा होगी और दो हज़ार सैंतालीस में विकसित भारत बनाने के लिए, देश को अर्थ की आर्थिक महासत्ता बनाने के लिए जो सपना आदरणीय मोदी जी ने लिया है उसको पूरक आ, हमारा maharashtra राज्य काम कर रहा है. निश्चित रूप से उनके फाइव ट्रिलियन डॉलर के लिए आ, सपने के लिए वन ट्रिलियन डॉलर का जो आ, maharashtra का गोल है वो भी अचीव करने के लिए हमारी सरकार काम करे. बड़े पैमाने पे इंफ्रा प्रोजेक्ट maharashtra में विकास और कल्याण, ये दोनों कल्याणकारी योजनाएं भी maharashtra में अभी घोषित की है. जो किसान है, महिलाएं है, युवा है, सभी वर्ग के सीनियर सिटीज़न है, सभी वर्ग के लोगों के लिए शिक्षा के लिए इस आ, हमारे बजट में कई योजनाएं हमने की, वो लोगों के हितकारी है.
सर, तुम्ही प्रेझेंटेशन करणार आहात का?
तर आपण आत्ताच पाहिलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत होते. Delhi त नीती आयोगाच्या बैठकीसाठी ते दाखल झालेले आहेत. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस ही जी एक महत्वाकांक्षी पंतप्रधानांचं स्वप्न आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि त्यासाठी काय काय करावं लागेल यावर बैठकीत चर्चा होणार आहे. तर दुसरीकडे वन ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी साध्य करण्यासाठी सुद्धा राज्य प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. यासोबतच नीती आयोगाची बैठक तर होणारच आहे, मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री या नीती आयोगाच्या बैठकीसाठी Delhi त पोहोचले आहेत, तर दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा Delhi त आहेत. त्यामुळे या सगळ्याच नंतर शहांसोबत विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भेटगाठ होतीये का, चर्चा होतीये का याकडे सुद्धा लक्ष असेल. तशी भेट होण्याची शक्यता अशी माहिती समोर येते. मात्र आत्ताच आपण ऐकलेलं आहे एकनाथ शिंदे यांनी राज्यातल्या विविध योजनांबद्दल आणि नीती आयोगाच्या बैठकीत आता कशा प्रकारे देशाच्या अर्थव्यवस्थेला पुढे नेता येईल आणि त्याच्यात राज्याचा वाटा कसा असेल याबाबत चर्चा होणार असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याकडून घेऊया. उर्वशी, नीती आयोगाची बैठक आहे ज्यासाठी मुख्यमंत्री पोहोचलेले आहेत, मात्र नीती आयोगाच्या बैठकीच्याच पार्श्वभूमीवर आणखी एक महत्त्वाची बैठक राज्याच्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं सुद्धा होऊ शकते अशी बाब समोर येते, त्याबाबत नेमकी काय स्पष्टता आहे? तर आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांच्याशी आपण बोलणार आहोत. Delhi तून ते आपल्याला या संदर्भातले अपडेट्स देणार आहेत. उर्वशी खोना आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. उर्वशी, एकीकडे नीती आयोगाची बैठक आहेच, ही बैठक महत्त्वाची आहेच, मात्र या बैठकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने सुद्धा एक महत्त्वाची बैठक ही राज्यातले नेते आणि शहा यांच्यात होऊ शकते अशी बाब समोर येत होती, त्याबाबत नेमकी काय स्पष्टता?
हो, राजधानी Delhi त आपण बघितलं ज्या प्रकाराने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काल रात्री पोहोचले आहेत आणि आज नीती आयोगाची मीटिंग तर होणारच आहे, पण बरोबरच राजकीय मीटिंग ही पण होणार आहे. जशी नीती आयोगाची मीटिंग एक सुमारा चारच्या सुमारास संपणार, त्याच्यानंतर एकनाथ शिंदे मुख्य महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर आपण बघितलं तर devendra fadnavis आणि ajit pawar ही Delhi त दाखल होण्याची शक्यता आहे. devendra fadnavis हे एक भाजपच्या दुसऱ्या मीटिंगसाठी येणार आहेत, पण बरोबरच राजकीय मीटिंग आपण सांगितली तर maharashtra राज्याला घेऊन आपण होणार आहे हे एक्सपेक्टेड आहे. आणि ajit pawar ही या मीटिंग मध्ये जे amit shah यांच्याबरोबर होणार त्या मीटिंगमध्ये होण्याची शक्यता आहे. या सगळ्या आपण ही इम्पॉर्टंट आणि महत्त्वाची मीटिंग ही अगर बघितली जी amit शाहबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, devendra fadnavis उपमुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री म्हणजे ajit pawar जे करणार आहेत, तर ते एक विधानसभाला घेऊन रोडमॅप तयार करतील, सीट्स डिस्ट्रीब्युशनला घेऊन एक कुठे ना कुठे चर्चा होणार हे कळून येत आहे.
नक्कीच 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 तुमच्याकडून अपडेट्स घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.